चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा. खाली वाका.
उडवला वाटते.
लाल बावटा.
झालं वाटवलं तर का कागद काय चोवढं ठेवता काय? ठेवता काय का? ते गुलाम नुसतं वाढून फिरत असतात.
हो तात्यानो, काय हे आणलं पावसात ना?
कोण आला काय?
मग या. होय, हे काय असं करताय ना, आता गणपती आले जवळ.
होय काय?
मग जरा बघूया काहीतरी आहे ना या बायकांचा.
बरोबर.
बाप्यांचा आपल्या तिकडे चालू आहे, हे बाप्यांचा आहे, बायकांचं.
भिजला रे बा, भिजला गेला. हा कागद का राहताय? कागद राहताय काय?
काढू काय?
काढ, काढ, हे बघ.
हा, घ्या. काय हे मान अगदी तिरपावल्यासारखं करता या बरं.
काय करणार काय? पाऊस म्हणजे काय थांबतोय का? पाऊस वीज म्हणजे.
बसा, बसा जरा, बसा.
नाचा, नाचा.
काय
काय रे, ए, अगं का बंद का केला मी आल्यावर?
लागले हो तुम्हाला, काय करणार? थोर माणूस म्हटल्यावर काय करणार?
कशाला लाजायला हवं?
पाणी घ्या, पाणी घ्या. तांदूळ घ्या.
दे, दे बा, दे.
प्या, प्या, सावकाश, सावकाश प्या. काय एवढं ओझं काय तुम्हाला?
ओझं, मान माझी मोड झाली की.
काय एवढं आणलं काय आणि काय एवढी गडबड काय तुमची?
अगं नाचा ना गे. का बंद केला?
लागले तुम्हाला वाटतं त्या.
लागले मला.
काय करायचं आता?
बरं, तिथे आधी, तिथे आधी बुडाला असेल.
का?
रस्त्याचं काम चालू होतं ना, ते आमचा तिथेच पाय गेला.
काय ते आता बघितलं पावसाचा टोम कसा आलाय. पाणी घ्या बाय.
दे, दे, वाय, मगाशी जो कोसाला असेल तिथे, तिथेच पाणी मागण्याची येईल.
त्यांना पायाखाली बघायचं तरी.
बरं, चालायला सुधारताय काय? सगळं पाणी ना रे. वाट खैलीला पाणी खैले उमगत नव्हतं. त्या दिल्ली हे मोठं बोचकं घेतलेलं आहे. सगळा बाजार केला 2 आठवड्याचा. 2 आठवडे काय मी इथं जाग्यावर नाही.
काच म्हणता?
जाताय मी लांब.
खैलीकडे जाता?
जाताय रायगडला.
बापरे.
सुधागड तालुक्यात हातोंड म्हणून गाव आहे.
हा.
तिथं आता सगळीकडे मोरे कंपनीत सगळे गणपती येतात आहे.
होय.
तर तिथे बाप्यांचा नाच आहे.
कधी?
28 तारखेला दुपारी 12 ते 2.
म्हणजे गणपतीचंच आहे?
हा, गणपतीचंच आहे.
काय उत्सव केला नाही का काय?
होय, आता गणपती सगळे घराघरात आणतात ना, तर तिथे नाच ठेवला नाही, चव्हाणवाडीचा आहे.
हो.
दत्तकृपा चव्हाणवाडी बाप्यांचा नाच आहे.
कोण आहे पण त्याचा शाहीर कोण आहे?
शाहीर आता मोप सगळे आहेत, पण त्यात तेजस मोरे आता नामांकित माणूस. ढोलकपटू.
कोण, कोण म्हणलं?
ढोल, तेजस मोरे, तेजस.
तो ढोलकीवाला काय?
हा, तात, तात. तेजस मोरे म्हणजे पाण्यासारखी ढोलकी वाजवत आहे, सबंध टीव्ही बीव्हीला सगळे.
अहो, काय बघायला नव्हतं, हा?
म्हणून बघण्याला.
जबरदस्त बोट काय वाजवतो, हा?
त्या आयशी बापसान त्यांना घडवला ना.
हो.
आयशी बापसाची मेहनत आहे. तो पण आहे लहान असल्यापासून.
ते वारकरी आहेत वाटतं ते.
हो, हो, कलासला सगळं, कलास बिलास करतो. आता वाजवणं म्हणजे काय पाण्यासारखी ढोलकी वाजवतो. पण आज त्याच्या गावात स्वतः येतोय.
होय?
मग म्हणा, मी माझ्या ढोलकी माझ्या पण अंगात येत आहे. मग काय करशील? मी म्हटलं, इथं थांबत ना, माझी लेक पण तिथे दिलेली आहे.
होय, आहे का नाही ती?
मोरच आहे.
होय.
मोरजांना वा नाच बघितल्याशिवाय येणार नाही.
लय भारी आहे म्हणतात, मग ते वाजवतो काय?
येत असेल तर माझ्या सांगत ये.
येतो ना, मला पण यायचं होतं.
तुझे काय, तुझं काय आहे ना मध्ये तुझं?
गाडी लागते ना पण त्याचं हा.
गाडी लागते ती.
मग गोली घेतो मग. गोली घेऊन बघतो.
येत असेल तर 4-8 दिवस राहायला लागेल.
मग?
28 तारखेला दुपारी 12 ते 2 या टायमात आहे, त्याचा नाच आहे.
पण बाबाला जरा
आणि सगळी लोका तिकडनं पंचक्रोशीतनं लोका झाडून येतात.
मग आता वाजवणारच भारी आहे आणि त्याला गायकी काय, त्याचा भाऊ गायकी करतो म्हणून.
हो, हो, सौजेस, सौजेस बारका आहे, पण पवाडं काय म्हणतो?
हो.
पवाडं म्हणजे मोठ्या माणसासारखं अगदी पवाडं म्हणतो.
तर तुम्ही टीव्हीवर बघितलं म्हणून मला माहिती हो.
हा,
असं. पण मग भावाला माझ्या विचारता जरा, का माहिती आहे?
भावाला विचार, जर येत असेल तर माझ्या सांगा तिथे.
होय, मला मागताय काय?
मग माझ्या सांगा तिथे, म्हणजे एकदम जाऊ.
वाट उगायला नको मला.
वा, मी आहे ना हो. आता त्या पण आता सगळी घरादारा बदलल्या आहेत ना.
अहो काय, आज इथं आहे तर दुसऱ्या दिवशी नुसतं हे केलेलं असतं तर.
त्या गेल्या का नाचणाऱ्या सगळ्या गेल्या, पसार झाल्या. ओ सुनंदा, गेली का गेली? ह्या सगळ्या गेल्या का? जाऊ दे, दमल्या नाचून. तरी म्हटलं आल्यावर चपल्या सगळ्या दिसल्या ना.
जरा अंगण मोठं ना, तर काय, मी पण आपला वाट बघायला आला.
हो, तर आता गेला बा, एवढं अंगणात कसं तरी करून घेतलं.
हा. कसं आहे गणपतीला होय तर, गणपतीचा आता सण आलाय ना.
मी घोराट बसेल. हो, हो.
गल्ली झाल्लो बिल्लो पण चालू आहे, पण हे त्याचं हे जरा अंगात येतं ना.
हो, हो.
म्हणून वाट बघायला आला मी पण.
बरं झालं आला.
आणि तुम्ही आता म्हणता आहे तर मी विचारतो भावाला.
बाबाला विचार, बाबा होय म्हणत असेल तर निघ माझ्या.
चालेल मग.
चालेल.
चालेल.
तू का थांबली?